नवरात्र हा भारतीय संस्कृतीतील अत्यंत पवित्र आणि उत्साहपूर्ण सण आहे. शक्तीची उपासना, धर्मपरंपरेचं पालन आणि भक्तिभावाची एकात्मता या सणातून प्रकट होते. 9 दिवस देवीच्या विविध रूपांची आराधना केली जाते. उपवास, जागरण आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून या काळात समाज एकत्र येतो. त्यामुळे नवरात्र हा केवळ धार्मिक सण न राहता तो आध्यात्मिक ऊर्जा देणारा आणि समाजाला प्रेरणा देणारा महोत्सव ठरत असल्याचं प्रतिपादन अखिल मित्र मंडळ नवरात्रोत्सवाचे संस्थापक अखिलेश मिश्रा यांनी केलं. पुणे शहरातील बी.टी.कवडे रोड येथील अखिल मित्र मंडळाच्या नवरात्र उत्सवात देवीची आरती आणि विविध उपक्रमांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी कार्यक्रमाचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक बाबू वागस्कर आणि भारतीय जनता पार्टीच्या आठवले गट माजी नगरसेविका हिमालीताई कांबळे यांच्या शुभहस्ते देवीची आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविकांसाठी बिहार विरुद्ध उत्तर प्रदेश कृष्णलीला जुगलबंदी या आध्यात्मिक जुगलबंदीचं सादरीकरण करण्यात आलं. हे पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. शिवाय मंडळाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगल्भतेचं तोंड भरून कौतुक केलं. सन 2006 पासून मंडळाने सामाजिक बांधिलकी आणि आध्यात्मिक परंपरा जोपासून आपली वाटचाल यशस्वीपणे पूर्ण केली आहे.
कन्हैया मेरी नथ को नगीना रे. कन्हैया मेरी नथ को नगीना रे. कन्हैया हिंदुस्तान तारत हैं, भव तारत हैं श्री राधिका.
विशेषतः घोरपडी भागातील बी.टी.कवडे रोड येथे अखिल मित्र मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे नवरात्री उत्सव हा साजरा केला जातो आणि आता तरी अनेक मंडळं इथं आलेले, अनेक नवरात्री उत्सव साजरा होत असतो. पण असं माझं म्हणणं आहे की वास्तविक पाहता इथं मोठ्या प्रमाणे उत्तर भारतीयांच्या मध्ये असे सण एका वर्षामध्ये दोन सण साजरे केले जातात, एक नवरात्री उत्सव आणि एक असतो छठ पूजा. तर ही दोन्ही कार्यक्रम मोठ्या मोठ्या संख्येमध्ये इथं साजरा केले जात असतात. आणि जसं मी आता शुभेच्छा देताना सांगितलं, या प्रभागाचं नगरसेविका असताना याच्यापूर्वी माझे वडील नगरसेवक होते नवनाथजी विठ्ठल कांबळे, त्यांच्याशी ह्यांचं अनेक वर्षापासून नातं आहे. आणि ह्यापूर्वी असा प्रसंग होता की ते या कार्यक्रमाला उपस्थिती लावायचे आणि अखिलेशजी मिश्राजी आहेत, हे माझ्या वडिलांचे अत्यंत चांगले मित्र आहेत. त्यांचा जो मित्र परिवार आहे, जे मंडळाचे अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून इथं मोठ्या संख्येमध्ये हा सण साजरा केला जात असतो. आणि दरवर्षीप्रमाणे या सालाबादाप्रमाणे ते यावर्षीही आम्हाला या आरतीचा मान दिल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार व्यक्त करेल आणि अशी सदिच्छा व्यक्त करेल की असंच जे सर्वांवर माता राणीचे जे प्रेम आणि आशीर्वाद आहे, सदैव अशाच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्वांवर आणि त्यांच्यावरही असावा अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते.
आज बी.टी.कवडे रोड या ठिकाणी अखिल मित्र मंडळाच्या वतीने जो नवरात्र उत्सव साजरा केला जातो, हा नवरात्र उत्सव मागील 20 वर्षापासून या ठिकाणी केला जातो. सर्व उत्तर भारतीय या भागातील नागरिक असतील, अतिशय भक्तिमय वातावरणात हा उत्सव या ठिकाणी केला जातो. अतिशय श्रद्धावान ठेवून पवित्र याचा सगळा हा उत्सव केला जातो. आणि ते अखिल मिश्रा असतील, इतर मंडळी असतील, ही अतिशय चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी हा उत्सव करतात. या ठिकाणी असणारी छट पूजा असते ती अतिशय चांगली करतात. या ठिकाणी 8 दिवस त्या ठिकाणी त्यांनी कृष्णलीला या ठिकाणी केलेली आहे आणि वृंदावनमधनं ते कलाकार या ठिकाणी घेऊन आले. तर खूप मोठी गोष्ट आहे की आपल्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी, या मंडळींसाठी आपली खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप चांगलं काम खेळीमेळीने या ठिकाणी करतात. ते ह्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देणार, या नवरात्र उत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो. मैं यहाँ पे सब उत्तर भारतीय जो सब लोग हैं, जो बहुत प्यार से यहाँ पे ये नवरात्र उत्सव यहाँ पे कर रहे हैं. हमारे अखिलेश जी रह गए, उनके सब मित्र परिवार रह गए और सब उत्तर भारतीय लोग रह गए. ये अति बहुत अच्छा तरीके श्रद्धा से यहाँ पे काम कर रहे हैं, अच्छा पूजा पाठ कर रहे हैं, सब कर रहे हैं और सब लोगों को एक साथ ले रहे हैं. अच्छा बड़ा मंडप करके बहुत पवित्र काम कर रहे हैं. ये लोगों को मैं यहाँ पे बहुत बहुत शुभकामना दूंगा और आखिर में इतना ही कहूंगा कि हम जैसे छोटा आदमी से जो भी हेल्प लगेगा, कुछ भी लगेगा, तो हम हमेशा इनके पीछे है, इनके साथ रहेंगे.
नवरात्र उत्सव का ये हमारा 20वां वर्ष है. हम 20वां वर्ष का जो है वर्षगांठ मनाने वाले हैं लास्ट जो सप्तमी के दिन. हमारा मंडल साल में 5 उत्सव मनाता है, जिसमें नवरात्रि सर्वश्रेष्ठ है. उसके बाद छठ पूजा का हम आयोजन करते हैं. उसके बाद हमारा होली मिलन का कार्यक्रम रहता है, जो संपूर्ण उत्तर भारतीय और स्थानीय को लेकर करते हैं. साथ में 2 हम राष्ट्रीय त्योहार मनाते हैं, जो 26 जनवरी और 15 अगस्त होता है. आज जो है हमने वृंदावन की पूरी टीम बुलाई हुई है और ये टीम 9 दिन रेगुलर अपना कृष्ण लीला दिखा रही है. जब शुरू हुआ था तो कंस कैसे अपने पिताजी को जेल में डालते हैं, कारागार में, धर्म के विरोध में. दूसरा दिन जो है वो कृष्ण का जन्म उत्सव हुआ जेल में. तीसरा दिन जो है था वो जो कल बीता है, उस टाइम में जो है तुलसी की हम पूजा क्यों करते हैं, तुलसी माता जो हम पंचामृत में डालते हैं कहीं भी तुलसी पत्र, तो क्यों डालते हैं, उसके बारे में महिमा बताई गई. और कृष्ण भगवान का एक पत्थर वाला रूप है जिसको हम शालिग्राम कहते हैं, तो शालिग्राम की पूजा हम क्यों करते हैं उसके बारे में बताया गया. और आज जो है आप लोगों के सामने वहां देखिए दही हांडी के लिए हमने व्यवस्था किया हुआ है, तो आज माखन चोरी वाला जो लीला है वो दिखाई जाएगी. मैं अखिल मित्र मंडल और उत्तर भारतीयों की तरफ से हार्दिक स्वागत और हार्दिक अभिनंदन करता हूं कि आप लोगों ने अपना कीमती वक्त दिया और हमारे मंडल के लिए इतना वक्त निकाला, इसके लिए जय जय श्री राम सबको.